एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असले तरी अनेकदा असा आरोप केला जातो की वास्तविक सत्तेची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात आहेत. खरं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा पण हीच अवस्था होती. यांच्या नावावर सरकार चालत होतं, पण निर्णय प्रक्रियेपासून ते महत्त्वाच्या धोरणांपर्यंत सर्वच गोष्टींचा मोक्याचा ताबा फडणवीस यांनी घेतल्याचं चित्र अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय. मंत्रिमंडळ बैठका, शासकीय निर्णय आणि केंद्र सरकारसोबत समन्वय यामध्ये फडणवीस यांचा पुढाकार अधिक दिसून येतो, तर शिंदे यांची भूमिका केवळ औपचारिकतेपुरतीच मर्यादित असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सतत रंगत असते. त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री असताना पण फक्त नावालाच होते आणि सध्या उपमुख्यमंत्री पण फक्त नावालाच आहेत आणि शिंदेच्या गळ्यातील दोर अजूनही फडणवीसांच्याच हातात आहे आणि त्यामुळं महायुती सरकारमधील अंतर्गत सत्ता संतुलनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून सत्तेच्या केंद्रस्थानी असलेल्या तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत कुरघोड्या आणि सामंजस्याचा अभाव हे सातत्यानं चर्चेचा विषय ठरत आहेत. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट या तिन्ही पक्षांचं एकत्रित सरकार असलं तरी एकमेकांविरोधातील स्पर्धा आणि अविश्वास हे या सरकारचं दुय्यम वैशिष्ट्य बनलंय. विशेष करून भाजपकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये एक प्रकारे सुपर सीएम म्हणून कार्यरत असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून सध्या पद सांभाळत असले तरी निर्णय प्रक्रियेत त्यांचा प्रभाव मर्यादित असल्याचा आरोप विरोधकांनी वेळोवेळी केलाय आणि आता याच आरोपांना बळकटी देणारी एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास विभागाच्या कामकाजात थेट हस्तक्षेप करत मोठ्या निधी वाटपासाठी आता आपल्या मंजुरीची अट अनिवार्य केली आहे. हा निर्णय फडणवीस यांच्या प्रशासनावर असलेल्या पकडीतून घेतल्याचं मानलं जातं. नगर विकास हे नेहमीच संवेदनशील आणि राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचं खातं मानलं जातं, कारण याच खात्याच्या माध्यमातून नागरी पायाभूत सुविधा, विकास प्रकल्प आणि मोठ्या आर्थिक वाटपांचा निर्णय घेतला जातो. एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांचे विभागीय अधिकारी, खासदार, आमदारांच्या भागात निवडक आणि सढळ हस्ते निधी वाटप केल्याचा आरोपही अनेकदा झालेला आहे. त्यामुळेच फडणवीस यांनी यावर नियंत्रण आणत आता मोठ्या रकमेच्या प्रस्तावांवर स्वतःची अंतिम मान्यता बंधनकारक केली आहे. या निर्णयामुळे एकनाथ शिंदे यांची स्वायत्तता मर्यादित झाली असल्याचंही चर्चा आता सुरू झाली आहे. त्यांचा निर्णय क्षेत्र आणि अधिकार कमकुवत करणं ही भाजपकडून शिंदेंना अप्रत्यक्षरित्या सांगण्यात आलेली ताकदीची मर्यादा असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. इतकंच नाही तर महायुतीतील इतर घटक पक्षांनी आपल्या पीए आणि विशेष कार्य अधिकारी म्हणजेच ओएसडीने नेमणुकीसाठी केलेल्या आग्रहालाही फडणवीसांनी केराची टोपली दाखवली होती आणि त्यामुळेही एक आंतरिक नाराजी निर्माण झाली होती. शिंदे गटाच्या कार्यशैलीवर भाजपकडून सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असून प्रशासनावर अधिक नियंत्रण मिळवण्यासाठी भाजपकडून या प्रकारची नियंत्रणाची खेळी आखली जात असल्याचं आता बोललं जातंय. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला निर्णय राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. विशेष करून नगर विकास खात्यातील निधी वाटपाच्या निर्णयांवर थेट मुख्यमंत्री कार्यालयाची मंजुरी आवश्यक ठरवणं म्हणजे एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या खात्यावर अंकुश आणण्याचाच प्रयत्न असल्याचं आता स्पष्ट होतंय. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका आणि पंचायत राज संस्थांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी नगर विकास आणि ग्रामविकास ही दोन खाती निर्णायक भूमिका बजावतात. यातील ग्रामविकास हे खातं भाजपकडेच असल्यानं त्या माध्यमातून ग्रामीण भागातील पकड निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण मोठ्या आर्थिक उलाढाली होणाऱ्या नगरविकास खात्यावर मात्र एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व होतं. नगरविकास खात्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी स्थानिक पातळीवर वाटला जातो, जो आमदार, नगरसेवक आणि पक्षाच्या स्थानिक नेत्यांना बळकट करण्यासाठी वापरला जातो. अलीकडच्या काळात या खात्यातून निधी वाटप करताना शिंदे गटाच्या आमदार आणि नगरसेवकांना प्राधान्य दिलं जातं अशी तक्रार महायुतीतील इतर घटक पक्षांमध्ये वाढू लागली होती. भाजपच्या आमदारांनीच यावर नाराजी व्यक्त करत नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारींना गांभीर्यानं घेत आणि संभाव्य निवडणुकांमध्ये पक्षाला राजकीय फटका बसू नये यासाठी फडणवीसांनी नगर विकास खात्याच्या निधी वाटपाच्या सर्व महत्त्वाच्या प्रस्तावांवर स्वतःची मंजुरी बंधनकारक केली आहे. हा निर्णय घेताना एकीकडे भाजपच्या आमदारांच्या असंतोषावर फडणवीस यांनी उत्तर दिलंच आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाच्या एकाधिकारशाही कारभाराला मर्यादा घालण्याचाही हा प्रयत्न आहे. आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये नगरसेवक, नगराध्यक्ष आणि महापौर पदांच्या लढतीत युतीमध्ये स्थानिक तडजोडी कराव्या लागणार आहेत. त्यासाठी सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना समान संधी देणं आणि निधीच्या बळावर मतदारसंघ बळकट होऊ न देणं ही भाजपची रणनीती असल्याचं जाणवतंय. त्यामुळे एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मैदान मजबूत करण्यासाठी पावलं उचलली, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या स्वातंत्र्याला एक मर्यादा घालून त्यांच्या खंबीर वर्चस्वावर प्रश्नचिन्ह उभं केलंय. हेच राजकारण पुढे महायुतीच्या अंतर्गत सत्ता संघर्षात कशा प्रकारे परावर्तित होईल हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. खरं तर फडणवीसांच्या या निर्णयामुळे काय होईल तर महायुतीतील अंतर्गत कुरबुरी आणि अधिक तीव्र होईल.
नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे यांच्याकडे असलं तरी आता त्यांच्या निधी वाटपावर अंतिम मोहर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लागणार आहे. म्हणजेच एखाद्या नगरसेवक किंवा आमदाराला मोठा निधी मंजूर करायचा असेल तर तो प्रस्ताव पहिल्यांदा शिंदे यांच्याकडे जाईल आणि त्यानंतर त्या फाईल्सवर मुख्यमंत्र्यांच्या सहीशिवाय निधी वितरित होणार नाही. ही नवी व्यवस्था म्हणजे शिंदे गटाच्या संपूर्ण आर्थिक स्वायत्ततेला मिळालेलं मृदू आव्हान आहे. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिंदे गटात बाहेरून अनेक नगरसेवक येण्याची शक्यता वर्तवली जाते. याच पार्श्वभूमीवर नव्या कार्यकर्त्यांना आकर्षित करण्यासाठी सढळ हस्ते निधी वाटण्याचा प्रयत्न होऊ शकतो असा संशय महायुतीतील इतर घटक पक्ष व्यक्त करत होते. या संदर्भात भाजप आणि इतर मित्र पक्षांच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली होती की नगर विकास खात्याचा निधी केवळ शिवसेनेच्या म्हणजेच शिंदे गटाच्या महानगरपालिकांना जास्त प्रमाणात दिला जातोय तर अन्य पालिकांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेत शिंदे गटाच्या निधी वाटपावर मर्यादा घालण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं आतापर्यंत नगर विकास खात्याच्या माध्यमातून जे राजकीय वर्चस्व आणि संसाधन नियंत्रण शिंदे गटाने प्रस्थापित केलं होतं त्याला तात्पुरता का होईना पण रोख बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. समसमान वाटपाच्या नावाखाली आता सर्व घटक पक्षांच्या नगरसेवकांना आणि महापालिकांना निधी मिळण्याची शक्यता वाढेल, परंतु त्याचबरोबर शिंदे गटाच्या अंतर्गत नाराजी वाढण्याचाही धोका निर्माण झालाय. ही परिस्थिती भविष्यात महायुतीच्या स्थैर्यावर आणि राजकीय गणितांवर कसा परिणाम करेल यावर सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. पण याच सगळ्या घडामोडींवर कुठेतरी दुसऱ्या बाजूला अशा देखील चर्चा आहेत की यामागं उद्धव ठाकरेंची शिंदेंना बॅकफुटला नेण्यासाठी राजकीय खेळी देखील असू शकते. आता या चर्चांमध्ये किती तथ्य आहे ते येत्या काही काळातच स्पष्ट होईल. सध्या तरी या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? नेमकं शिंदेंनी स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आता नेमकं कोणतं ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.